हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला घेऊन आलो आहे डोंबिवलीमध्ये. तर मित्रांनो डोंबिवलीमध्ये भरला आहे डोंबिवली rainbow shopping festival. तर मित्रांनो या फेस्टिवलमध्ये कोणकोणते स्टॉल लागले आहे आणि ते कोणकोणत्या वस्तू भेटतात आणि त्यांची किंमत वगैरे काय असणार आहे तर आज सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो या फेस्टिवलची सर्व डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करू शकता. तर मित्रांनो बघा हे डोंबिवली rainbow shopping festival लागलेलं आहे. हे बघा हे सगळे या प्रकारे स्टॉल आहे सगळ्या आतमध्ये. इथे कोणकोणते स्टॉल आहे सगळे मी दाखवणार आहे. आणि या बाजूला बघा, या बाजूने ना डोंबिवली स्टेशन आहे. अगदी 5 ते 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्ही इथे येऊ शकता. बघा बरोबर समोरच छत्रपती शिवाजी महाराज स्मारक पण आहे, त्याच्याबरोबर समोर हे फेस्टिवल लागले आहे. तर चला मग बघू इथे कोणकोणते स्टॉल लागले आणि इथे कोणकोणत्या वस्तू भेटणार आहेत. हे बघा सिरॅमिकच्या भांडी सगळी बघा इथं. आता याची प्राईस काय असणार आहे?
70 रुपये.
70 रुपये. बघा मित्रांनो 70 रुपयाला आहे. आणि हा
69.
70 रुपयाचा. ओके, तर मित्रांनो बघा हे पण 70 रुपयाला आहे. डिझाईनमध्ये वेगळे आहे फक्त. आणि फ्लॉवर पॉट 70 रुपये.
69.
मित्रांनो फ्लॉवर पॉट आहे 70-70 रुपयाला आहे. बघा सुंदर आहे, छोटासा आहे, फारच छान दिसतोय. आणि बघा हे मग पण आहे. हे मगची प्राईस 60 रुपये.
60, 60, 60.
मित्रांनो 60-60 रुपयाला आहे. हे कोणते पण 60 रुपये.
नाही, हे 80.
ओके, हे 60 रुपयाला. तर मित्रांनो बघा हे 60 रुपयाला आहे आणि हे 60 रुपये.
हे पण 60.
ओके, तर मित्रांनो बघा हे पण 60-60 रुपयाला आहे. आणि हे बघा हे 80 रुपयाला आहे. बघा याच्यामध्ये अशा प्रकारे असणार आहे. बघा बाहेरून व्हाईट आहे, आतमध्ये स्काय ब्लू कलर आहे. बघा याच्यामध्ये आणखी वेगवेगळे कलर पण याच्यामध्ये अवेलेबल आहे.
हे हॅपी बर्थडे वाले पण बर्थडे गिफ्ट देण्यासाठी 80 रुपये.
हे कितीला? ओके, तर मित्रांनो बघा हे पण 80 रुपयाला. तुम्ही बर्थडे गिफ्ट देऊ शकता. बघा हॅपी बर्थडे लिहिलं याच्यावरती. यांची काय प्राईस आहे?
त्याची पण 80.
80 रुपये. ओके, मित्रांनो बघा हे पण 80 रुपयाला आहे. बघा किती सुंदर आहे, डिझाईन आहे ह्याच्यावरती. हे बघा तुम्हाला नक्की आवडेल. बघा ह्याच्यामध्ये वेगळा कलर असतो, नेव्ही ब्लू कलर पण आहे. बघा किती सुंदर दिसतं. बघ त्याच्या खूप साऱ्या सिरॅमिकच्या वस्तू तुम्हाला इथे भेटून जातील, भांडी वगैरे. हे बघा याची काय प्राईस आहे?
250.
250 रुपये आहे. मित्र बघा हे 250 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन आहे बघा, यांच्याकडे भेटून जाईल तुम्हाला. बघा अशा प्रकारे असणारे वेगवेगळे. आणि बघा हे 6 पीसचं सेट आहे आणि हे 6 पीसचं सेट 250 रुपये. ओके, तर मित्र बघा हे पण 6 पीसचं सेट आहे सगळे 250 रुपयाला आहे. हे बघा हे सुंदर सुंदर डिझाईन आहे, त्यामध्ये वेगवेगळे कलर आहे. हे बघा आपण बघा सुंदर दिसतं. I hope तुम्हाला नक्की आवडेल. हे बघा अशा प्रकारे असणार. आणि बघा हे पण बघा मला नक्की आवडेल. तर मित्रांनो बघा हे 150 रुपयाला आहे आणि हे 250 रुपयाचा सेट आहे. हा 150 रुपयाचा सेट आहे बघा हे सगळे 150-150 रुपयाला आहे. हे बघा छोटी छोटी साईज आहे सगळी. हे बघा हा पण बघा किती सुंदर आहे.
बघा याच्यामध्ये आणखी वेगवेगळे डिझाईन पण आहे. हे बघा अशा प्रकारे कंटेनर पण आहे. या कंटेनरची प्राईस काय?
50 रुपये.
50 रुपये. तर मित्रांनो हे 50 रुपयाला आहे. बघा अशा प्रकारे असणार आहे. असे खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे कंटेनर तुम्हाला भेटून जाईल. बघा हे बघा हे डब्बे वगैरे पण आहे. आणि या डब्यांची प्राईस काय? 50 रुपये. तर मित्रांनो 50 रुपयाला आहे. हो बघा याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे डिझाईन भेटेल. बघा अशा डिझाईनमध्ये पण आहे. ही थोडे हलकं आहे आणि बघा ही थोडं सुंदर दिसते, त्यापेक्षा भारी आहे. याची प्राईस 50 रुपये. मित्रांनो हे सगळे 50 रुपयाचं आहे. आणि बघा हे पण आहे. बघा हा स्क्वेअरमध्ये किती सुंदर आहे बघा. याची प्राईस काय? 50 रुपये. हे सगळे 50 रुपयाची रेंज आहे का? ओके. तर मित्र बघा हे सगळं 50 रुपयाची रेंजमध्ये आहे. आणि ते डबे हे कंटेनर 50 रुपये. ओके. तर मित्र 50-50 रुपयाला आहे. हे बघा हे कंटेनर पण 50 रुपयाला आहे. बघा ह्याच्यामध्ये पण अशा प्रकारे असणार आहे. हे पण 50-50 रुपयाचे. हे स्ट्रॉ वगैरे पण आहे. या स्ट्रॉची प्राईस काय?
100.
100. मित्रांनो 100 रुपयाला आहे स्ट्रॉ. आणि बघा हे स्पूनचा सेट आहे. तर मित्र बघा इथे हे एअरपॅक कंटेनर पण आहे, 100-100 रुपयाला आहे. हँड वॉशचा कंटेनर पण आहे, 100 रुपयाला आहे. हे बघा डस्टबिन आहे, हा पण 100 रुपयाला आहे. बघा ह्या 3 डब्यांचा सेट आहे, हा पण 100 रुपयाला आहे. आणि या बॉटली पण बघा, हे सगळ्या बॉटली पण आहे ना 100-100 रुपयाला आहे. अशा खूप साऱ्या वस्तू तुम्हाला भेटून जातील. बघा हे डब्बे पण आहे ना 100-100 रुपयाला हेवीमध्ये आहे. हे बघा हा पण डब्बा बघा हेवीमध्ये आहे, 100 रुपयाला आहे. आणि बघा ही जाळी पण आहे ना, त्याच्यात तुम्ही भाजी वगैरे धुवू शकता. बघा हे पण 100 रुपयाला आहे. बघा अशा प्रकारे कंटेनर असणार आहे. हे बघा आणखी पण आहे. हे बघा ही बरणी बघा किती सुंदर आहे. I hope ही पण 100 रुपयाला एक आहे. असे खूप साऱ्या वस्तू तुम्हाला इथं 100 रुपयाच्या रेंजमध्ये अशा बघा आपण 100 रुपयामध्ये अशा खूप साऱ्या वस्तू बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे कंटेनर बघा. ही जाळी पण बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रुट्स ठेवू शकता. हे बघा ही पण 100 रुपयाची एक आहे. आणि याच्यामध्ये पण वेगळी वेगळी डिझाईन पण तुम्हाला भेटून जाईल. हे बघा अशा प्रकारे ही डिझाईन असणार आहे, ही पण 100 रुपयाला. तर मित्रांनो बघा हे सगळे 100-100 रुपयाला डबे बघा. हे बघा, अशा प्रकारे 100-100 रुपयाला आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर भेटून जातील. बघा रेड कलर आहे, स्काय ब्लू कलर पण आहे. बघा स्क्वेअरमध्ये पण बघा किती सुंदर दिसतं. हे बघा हे पण 100-100च्या रेंजमध्ये. आणि बघा हे कंटेनर पण 100-100 रुपयाला. त्याच्यामध्ये पण तुम्हाला स्क्वेअर हॉरिझॉन्टल हे बघा 100 रुपये लिहिलं आहे, 100 रुपयाचं सेल आहे. तुम्हाला दाखवतो बघा पूर्ण.
हे बघा, 100 रुपयाचा सेल लिहिला आहे. काही वस्तू घ्या 100 रुपयाला. हे जेवढ्या वस्तू मी तुम्हाला दाखवणार लाईनीने जेवढा सगळे 100-100 रुपयाला आहे. हे बघा, हे कंटेनर पण सगळे 100-100 रुपयाला आहे. दिसायला खूप सुंदर आहे. I hope तुम्हाला नक्की आवडणार. हे बघा, या राऊंडमध्ये पण कंटेनर बघा. हे बघा, हे पण 100-100 रुपयाला आहे. तर मित्र बघा, हे सगळे 50 30-30 रुपयाच्या वस्तू आहे, सगळे 30 रुपयामध्ये. हे बघा, हा टेबल 30 रुपयाचा आहे, ही ट्रे 30 रुपयाची, ही बॉटली वगैरे सगळे 30-30 रुपयाला आहे. हे बघा, याला हे पण 30-30 रुपयाला. खूप साऱ्या वस्तू आहे बघा, सगळे 30 रुपयाच्या रेंजमध्ये. हे बघा, हे हुक्स पण आहे ना, हे 30 रुपयाला आहे. हे बघा, ही बॉटल पण 30 रुपये. आणि बघा, हे शॉवर कॅप आहे, ही पण 30 रुपयाला आहे. एक आहे, एक 30 पीस, एक 30 रुपयाला मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारे बॉटल पण आहे, ह्या पण 30-30 रुपयाला. आणि हे बघा, हे स्प्रे बॉटल आहे, ह्या पण 30 रुपयाला आहे. हे बघा, मग वगैरे पण भेटून जाईल. बघा क्वालिटी बघा यांची. बघा, याची क्वालिटी पण छान आहे, 30 रुपयाला आहे पण.
ये कितने वाला है?
बघा, याच्यामध्ये आणखी पण आहे. हे बघा, हा पण बघा 30 रुपयाला आहे. अशा खूप साऱ्या वस्तू आहेत जे तुम्हाला 30 रुपयाच्या रेंजमध्ये भेटून जातील. ही पण 30 रुपये ना? 50 रुपये, ओके. अच्छा, ते 50 रुपये. तर मित्र बघा, हे 50 रुपयाच्या रेंजमध्ये. हे बघा, तिथपर्यंत सगळ्या लास्टपर्यंत ज्या वस्तू लागल्या सगळ्या 50 रुपयाच्या रेंजमध्ये, इथून लास्टपर्यंत. आणि या सगळ्या ह्या 30 रुपयाच्या रेंजमध्ये. हे बघा, हे सगळे दाखवल्या ना, सगळ्या 30-30 रुपयाच्या रेंजमध्ये. हे बघा, ही प्लेट पण आहे ना 30 रुपयाच्या रेंजमध्ये. हे बघा, ही बकेट पण आहे ना 30 रुपयाला. हे बघा, ही 30 रुपयाची आणि ही ट्रे पण बघा, त्याच्यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल ठेवा, स्पून वगैरे ठेवू शकता किंवा स्टेशनरीच्या वस्तू पण ठेवू शकता. बघा, इथे दाखवले चित्रामध्ये 30 रुपयाला, फक्त 30 रुपयामध्ये आहे. आणि बघा, हे 50 रुपयाच्या सेलमध्ये सगळ्या वस्तू तिथं लांबपर्यंत सगळे 50 रुपये. हे बघा, हे स्टिकर पण आहे, 6 पीस आहे 50 रुपयाला. सीझर 5 रुपयाला. ही बॉटल पण 50 रुपये, सॉरी 50 रुपयाला ही पण. बघा, ब्रश वगैरे पण 50 रुपये. अशा लहान मुलांच्या ॲक्टिव्हिटीच्या प्रोडक्ट. हे बघा, ही स्केल आहे लहान मुलांसाठी, ही पण 50 रुपयाला एक आहे. आणि बघा, हा हँगर आहे, पाठी स्टिकर आहे बघा, हे अशा प्रकारे असणार आहे, 50 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर भेटून जातील. तर मित्रांनो बघा, हे टॅबलेट ठेवण्यासाठी आहे, हे पण 50 रुपयाला आहे. आणि बघा, एनवलप्स आहे, हे किती पीस असतील याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये
अच्छा, 25-30. तर मित्रांनो 25-30 पीस आहे 50 रुपयामध्ये. बघा मित्रांनो फिक्स प्राईस लिहिली 50 रुपये. हे बघा थोडं हेवी क्वालिटीमध्ये. हे बघा अशा प्रकारे असणार आहे हे मग वगैरे. हे बघा डस्टबिन पण थोडं चांगल्या क्वालिटीचं आहे, जशी प्राईस तशी क्वालिटी असणार वस्तूंची. हे बघा हा पण, हे बघा अशा प्रकारे असणार आहे. हे बघा इथे पण खूप सारे कंटेनर आहे. बघा हे छोटे छोटे कंटेनर वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये पापडचे सगळे. हे पापडाची प्राईस काय?
60ला एक, 100ला दोन.
60ला एक, 100ला 2. तर मित्रांनो 60 रुपयाला एक आहे, 100 रुपयाला 2 आहे. हे बघा पोहा, मिरगुड, हे बघा पालक पापड, हे बटाटा पापड आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला पापड इथे भेटून जातील. हे बघा हे नाचणीचे पापड, कुरड्या पण आहे. मग कोणत्या पण पॅकेट आहे 60 रुपयाला एक आहे आणि 100 रुपयाला 2 भेटतील तुम्हाला. हे बघा हे किती रुपयाला?
ते पण सेम, 60ला एक, 100ला दोन पॅकेट.
60ला एक, 100ला 2 पॅकेट. ओके, तर मित्रांनो 60ला एक आहे, 100 रुपयाला 2 आहे. हे बघा हे नाचणीचे आहे, अच्छा हे पण नाचणीचे आहे.
हे नाचणी, हे नाचणी,
आणि हे
हे साबुदाणा बटाटा.
अच्छा साबुदाणा. तर मित्रांनो साबुदाणाचे आहे. हे बघा हे बटाट्याचे, साबुदाण्याचे, हे नाचणीचे आणि हे बिस्किट ते पण सेम प्राईस.
हां, क्रीम बिस्किट हो, सेम.
तर मित्रांनो बिस्किट पण आहे ना 60 रुपयाला एक आहे, 100ला 2 पॅकेट. किती किलोचे आहे? अर्धा किलो, पाव किलो?
200.
200 ग्राम. हे सगळे 200 ग्रामचे पॅकेट आहे. तर मित्रांनो जेवढे पॅकेट दाखवून तुम्हाला सगळे, हे सगळे 200 ग्रामचे आहे. आणि हे काय?
गव्हाचे बिस्किट आहे.
अच्छा बिस्किट आहे गव्हाची. तर मित्रांनो गव्हाचे बिस्किट आहे. यांची प्राईस काय?
सेम.
सेम प्राईस आहे. ओके, हे पण 200 ग्राम आहे. तर मित्रांनो गव्हाचे बिस्किट आहे, हे पण 200 ग्राम आहे, सेम प्राईस आहे. 60 रुपयाला एक, 100ला 2 आहे. हे बघा इथे नळ्या वगैरे तुम्हाला पाहिजे ते भेटून जातील. यांची प्राईस काय? यांची पण सेम आहे,
30ला एक पॅकेट, 50ला दोन.
30ला एक, 50ला 2. तर मित्रांनो नळ्यांचे पॅकेट आहे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे सगळे. 30 रुपयाला एक आहे, 50ला 2 आहे. हे बघा वेगवेगळ्या कलरमध्ये, हे बघा डिझाईनमध्ये पण वेगवेगळे. बघा हे थोडं छोट्या डिझाईनमध्ये, हे थोडे मोठे, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला भेटून जाते. आणि हा पास्ता आहे ना, त्याची प्राईस सेम आहे.
हां,
ओके, तर मित्रांनो पास्ता पण आहे 30 रुपयाला एक आहे, 50ला 3. बघा इथे आणखी भांडे वगैरे पण आहे, ते तुम्हाला दाखवतो. बघा इथे हे बघा, ही प्लेट्स बघा किती सुंदर आहे. मॅडम याची प्राईस काय असणार आहे? 30 रुपये. ओके, तर मित्रांनो हे 50 रुपयाला आहे. किती एक सिंगल पीस? तर मित्रांनो एक पीस पण. ओके, तर मित्रांनो हे 50 रुपयाला. हे कितीला? हे 50 रुपयाला, हे 30 रुपयाला. तर मित्र बघा हे सगळे 30-30 रुपयाचे आहे.
हे बघा 30 रुपयाला. हे बघा याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये भेटून जातात आणि हे 30-30 रुपयाला. हे बघा हे सुंदर आहे बघा दिसायला. I hope तुम्हाला समजून येईल. बघा ही पण 30 रुपयाला आहे. बघा ही पण किती सुंदर आहे, 30 रुपयाला. तुम्हाला I hope नक्की आवडेल. हे बघा ही पण सगळे 30-30 रुपयाच्या रेंजमध्ये. नाही बघा ही पण ही लाईन आहे ना पूर्ण 50 रुपयाची रेंज आहे. आणि हे बाऊल कितीला आहे?
ते पण
30 रुपयाला. ओके तर मित्रांनो बघा प्लास्टिकचं आहे, 30 रुपयाला. बघा किती सुंदर दिसत आहे. आणि हे
130ला.
130 रुपये. तर मित्रांनो 130ला आहे सेट आहे पूर्ण. किती पीस आहे? 1 2 3 4 5 6, 6 पीस आहे. 130 रुपयाला. हे बघा याच्यामध्ये तुम्हाला 2 कलर भेटून जाते. आणि
ते कांदा लसूण स्टँड आहे, 4-5 प्रकार.
ओके तर मित्रांनो कांदा लसूण स्टँड आहे, दाखवता कशा प्रकार. ओके तर बघा मित्रांनो अशा प्रकारे होणार आहे.
हे असं कांदा लसूण ठेवू शकतो, असं चपात्या, असं फ्लावर,
हे बघा हा ओके ओके फ्लावर वगैरे.
हे असं चपात्यासाठी ना. इकडे फ्रूट वगैरे, इकडे अंडी वगैरे.
ओके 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 तर बघा मित्रांनो 4-5 प्रकारे तुम्ही यूज करू शकता. अंडी वगैरे ठेवण्यासाठी, चपाती ठेवण्यासाठी किंवा फ्लावर वगैरे ठेवण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. तर मित्र बघा हे 220 रुपये लिहिले. हे बघा इथे लिहिले 220 रुपये. 220 रुपयाला. हे बघा ही 130 रुपयाला आहे. तिकडे आणखी पण आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा हे 50 रुपयाला एक आहे, ही 70 रुपयाला आहे. बघा ही पण प्लेट. हे बघा ही 90 रुपयाला आहे.
तिकडे प्राइस लिहिलेली सगळ्यांची.
अच्छा तर मित्रांनो 90 रुपये.
ते साईडची 100 आहे, ही केळीची पान 90.
हे बघ अच्छा हे 90 रुपये. तर मित्रांनो केळीचा पण बघा 90 रुपयाला आहे. छान आहे. आणि बघा ही 80 रुपयाला आहे. तर दिसायला खूप छान दिसेल तुम्हाला, तुम्हाला समजून येईल. हे बघा अशा प्रकारे असणार आहे. हे बघा हे झारे वगैरे पण भेटेल तुम्हाला, भजी वगैरे चिकन वगैरे तळण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. हे बघा हे 280 रुपयाला आहे. बघा हा 150 रुपयाला आहे, हा 70 रुपयाला आहे. आणि हा फ्राय पॅन बघा 400 रुपयाला आहे. सॉरी बघा 400 रुपयाला आहे. सगळ्यांची प्राईस लिहून ठेवली आहे, प्रत्येका वस्तूंवरती प्राईस लिहिलेली आहे. आणि बघा सुपडा हे पोलपोट लाटणं पण आहे. हे बघा हे 50 रुपयाला आहे, हे 90 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 50 रुपये. आणि चमचे बघा हे 50-50 रुपयाला आहे, 50, 40, 50. आणि बघा चॉपिंग बोर्ड पण आहे 120 रुपयाला. हे बघा हा लाकडी आहे 200 रुपयाला आहे. इथे पडदे वगैरे तुम्हाला भेटून जातील. हे बघा त्या पडद्यांची प्राईस काय असणार आहे?
डोरचे आहे 4 बाय 7 आहे. हा 500ला सिंगल.
4 बाय 7. तर मित्रांनो, 4 बाय 7चा आहे, डोरचा आहे, 700 रुपयाला. हा 400चा आहे साध्यामध्ये.
साध्यामध्ये, पण क्वालिटी खूप चांगली आहे.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे. हा कितीला बोलले?
हा 400.
किती प्राईस काय याची? 400 रुपये.
आणि विंडोचं पाहिजे असतं,
तर मित्रांनो, 400 रुपयाला आहे. हे बघा, अशा प्रकारे असणार आहे.
विंडोवाले पाठी.
हे बघा, हे विंडोचे. यांची काय प्राईस आहे?
हा साध्यामध्ये 300ला एक, 500ला जोडी.
तर मित्रांनो, 300ला एक पीस आहे, 500ला जोडी येईल. विंडोसाठी आहे. साईज काय असणार त्याची?
4 बाय 5.
4 बाय 5. आणि हे काय?
सिम्पल पडदे ते आपले बांबूला लावतात ना सिम्पल.
ओके, मित्रांनो, सिम्पल पडदे. याची काय प्राईस असणार आहे?
म्हणजे 150.
150 रुपये. ओके, तर मित्रांनो, 150 रुपयाला आहे. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटून जाते वेगवेगळे.
सेम पण भेटतो, सेम सेम कलर पण.
हे बघा, सेम पण भेटेल. ओके, हे बघा, सेम कलर.
हे सॅम्पल आहे, कलर भरपूर आहेत.
अच्छा, कलर खूप भेटतील आपल्याला. तर मित्रांनो, सॅम्पल.
बेडशीट आहे.
हे बघा.
ही डबलची आहे, पिलो कवर सकट.
ओके,
7 बाय 7 आहे.
7 बाय 6, 7 बाय
7 7
किंग साईज आहे, king size.
7 Bye 7. Okay, तो मित्रांनो, 7 बाय 7ची king size.
king size आहे. Kerala cotton आहे.
Okay, Kerala cotton. काय प्राईस आहे याची?
500 रुपये.
500 रुपये. तर मित्र बघा, अशा, हे बघा, अशा प्रकारे असणार आहे
आणि
1 by 2 आहे.
पिलोसोबत. हे बघा, 1 बाय 2 लिहिलेलं इथं. हे बघा, इथं लिहिलं पण आहे. डबल बेडशीट आहे.
एक सेट पिलो कवर पण आहे याच्यामध्ये.
हे बघा, हे बघा, याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर भेटून जातील. हे बघा,
भरपूर कलर आहे.
हां, खूप सारे कलर तुम्हाला भेटून जातील याच्यामध्ये. हे बघा,
हे सिंगल आहेत बघा.
हे बघा, हे बघा, सिंगल बेडचे
सिंगलमध्ये आता ऑफर चालू आहे.
4 बाय 7 आहे.
किती?
4 बाय 7.
4 बाय 7. तर मित्रांनो, सिंगलमध्ये आहे 4 बाय 7ची.
सिंगलमध्ये आता ऑफर चालू आहे.
ओके,
300ला एक, 500ला जोड.
तर मित्रांनो, 300ला एक भेटेल आणि 500ला जोडी भेटणार. ऑफरमध्ये तुम्हाला इथे भेटणार आहे. हे बघा, याच्यामध्ये कलर व्हरायटी तुम्हाला खूप साऱ्या भेटून जातील.
कलर भरपूर आहे,
पूर्ण स्टॉक आहे, तुम्हाला जेवढ्या पाहिजे तुम्ही घेऊ शकता. हे बघा, सेलमध्ये तुम्हाला भेटेल. बघा, अशा प्रकारे असणार आहे. हे बघा, अशा प्रकारे.
डिझाईन कलर भरपूर आहेत, लाईट डार्क सगळं.
ओके, अच्छा, सगळे कलर भेटून जातील मित्रांनो, सगळे कलर भेटतील. बघा, तुमच्याकडे पुन्हा स्टॉक आहे. तर तुम्हाला पडदे वगैरे किंवा बेडशीट वगैरे, सिंगल बेड, डबल बेडची बेडशीट वगैरे पाहिजे असेल किंवा पडदे वगैरे पण पाहिजे असेल ना, सगळे भेटून जाईल तुम्हाला. हे बघा, ग्रे कलर.
आणि पडद्यामध्ये 20% डिस्काउंट पण भेटणार तुम्हाला.
ओके, तर मित्रांनो, पडद्यामध्ये 20% डिस्काउंट भेटेल तुम्हाला. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे असणार आहे. बघा, किती सुंदर. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि कलरमध्ये पण भेटून जातील. खूप साऱ्या व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल, तुम्ही इथे येऊन यांना व्हिजिट करू शकता यांच्या शॉपला. तर मित्रांनो, बघा, इथे कॉटनचे शर्ट वगैरे पण तुम्हाला भेटून जातील. हे बघा,
हो,
कुर्ता वगैरे किंवा हे बघा अशा प्रकारे शर्ट वगैरे पण पाहिजे असेल तुम्हाला कॉटनमध्ये तेही भेटून जाईल. बघा इथे खूप सारे वेगवेगळे. दादांना विचारू त्याची प्राईस काय असणार. दादा, याची प्राईस काय असणार आहे?
ये आपको 300 रुपये का आएगा, 300 का आएगा ये पूरा हैंडलूम का बना हुआ है।
300 रुपीज. तर मित्र बघा 300 रुपयाला आहे. तर मित्रांनो खूप सारे कलर भेटतील, हँडलूम आहे. तर बघा याच्यामध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये डिझाईन तुम्हाला भेटतील.
साइज भी बहुत मिल जाएगा।
अच्छा, अरे वो बडी साईजवाला.
350 आएगा फुल स्लीव का।
अच्छा, फुल, हां ओके. तर मित्रांनो फुल अस्तिंगचा आहे, 350 रुपयाला आहे. अरे कुर्ता,
वो 500 का आएगा लॉन्ग वाला।
तर मित्रांनो लॉंग कुर्ता आहे बघा 500 रुपयाला आहे. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे असणार आहे. बघा हे कुर्ते तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला इथे भेटून जाते. बघा याच्यामध्ये पण तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी भेटतील. आणि बघा इथे पण आहे. अरे हे कुर्ते का हाफ कुर्तो
ये भी 300 रुपये का आएगा, 300।
300 रुपये. तर मित्रांनो तीन बघा शॉर्ट कुर्ता आहे 300-300 रुपयाला आहे. बघा सब हे सगळे कॉटनचे आहे आणि त्यामध्ये व्हरायटी खूप छान आहे.
हाँ, इसमें साइज मिल जाएगा बहुत सारे।
बघा हे बघा याच्यामध्ये पण साईज भेटेल तुम्हाला. हे बघा हां, हा तुम्हाला समजवलं बघा कपडा बघा सुंदर आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला भेटून जातील. बघा डिझाईन बिझाईन खूप डिझाईन यांच्याकडे अवेलेबल आहे, नक्की आवडते. हे बघा हे बघा हे दादा लावतात बघा.
ये हाफ शर्ट आ जाएगा, ये हाफ शर्ट है, ये शॉर्ट कुर्ता आ जाएगा।
हे बघा हा शॉर्ट कुर्ता आपण दिसायला किती सुंदर आहे.
1000 रुपीज़ में डालेंगे ना, बहुत ही कंफर्टेबल आता है।
ओके, तर मित्रांनो कम्फर्टेबल असणार आहे. बघा अशा प्रकारे तुम्हाला कुर्ता वगैरे बघा शर्ट्स वगैरे लॉंग कुर्ता हाफ कुर्ता वगैरे पाहिजे असेल तुम्ही इथे येऊन यांना व्हिजिट करू शकता. तर बघा इथे imitation jewellery वगैरे पण तुम्हाला भेटून जाईल. बघा मंगळसूत्र वगैरे किंवा बघा हे बघा नेकलेस वगैरे वगैरे यांची प्राईस पण लिहिली आहे 450 रुपये. हे बघा खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे नेकलेसमध्ये पण. आणि बघा हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मंगळसूत्र वगैरे पण आहे. दादा या मंगळसूत्रांची प्राईस काय असणार आहे?
ये 200 300 अलग अलग,
200-300. ओके, तर मित्रांनो 200
50 से 100 से स्टार्टिंग।
ते 250 100चे स्टार्टिंग. मित्रांनो 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे बघा
ये सब गोल्ड प्लेटिंग है। ये 450,
हे 450 रुपयाला आहे. हे बघा खूप सारे आणि नेकलेस वगैरे पण बघा. आणि हे नेकलेस का
350, 250 अलग अलग।
350. तर मित्रांनो 350 250 असे वेगवेगळ्या प्राईसमध्ये आहे. हे बघा दिसलं खूप सुंदर सुंदर आहे. आणि बघा हे. और इसका प्राइस क्या है?
750।
तर मित्रांनो 750, 750 का?
हाँ,
तर मित्रांनो 750चा आहे. बघा अशा प्रकारे असं हे बघा, असे खूप सारे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला नेकलेस वगैरे भेटून जातील. बघा, हे पण आहे. हे बघा
ये भी है, ये 350
तर मित्रांनो 350 रुपयाला आहे. बघा, 350ची रेंज आहे. सगळे सुंदर सुंदर आहे. आणि ये सबका
ये 250 का।
250. तर मित्रांनो बघा हे 250 रुपयाला आहे. I hope तुम्हाला क्लिअर दिसून येत असेल. आणि बघा इथे पण वेगवेगळ्यामध्ये आहे. गोल्ड प्लेटेड आहे ना?
हाँ, गोल्ड प्लेट।
ओके, मित्रांनो गोल्ड प्लेटेड आहे सगळे. इसका प्राइस काय?
450।
450. तर मित्रांनो 450 रुपयाला.
Kitchen cleaning material.
हे बघा. आणि बघा, मोत्यांचे पण आहे. हे सब
तनमनी है, 200 का है.
तन्मणी, तर तन्मणी आहे 200 रुपयाला. हे बघा. हे कोई भी 200 रुपये का?
हाँ.
तर तन्मणी आहे 200 रुपयाला आहे.
और ये 150 वाले.
कोणते पण घ्या 200 रुपयाला. आणि बघा, हे 150 रुपयाची रेंज आहे. हे बघा, अशा प्रकारे असणार आहे. आणि कानातले पण आहे. अरे कान का?
ये 150, 200.
150, 200. तर मित्र, 150ला 200 रुपयाला आहे.
ये गोल्ड प्लेटेड है, Gold plating.
Okay, gold plated आहे. बघा, तुम्हाला समजून 150 रुपये किंवा 200 रुपये अशा वेगवेगळ्या प्राईसमध्ये आहे.
हाँ, ऐसे.
आणि बघा, झुमके पण आहे. ते झुमके क्या प्राईस क्या रहेगा?
ये 200, 200, 150.
200 रुपये का? तर मित्र, झुमके बघा. तर मित्र, 200, 250 रुपयाच्या रेंजमध्ये आहे. मित्र, सगळे झुमके बघा. हे कानातलं आहे ना, 200, 250 रुपयाच्या रेंजमध्ये. बघा, अशा प्रकारे असणार आहे. काय तुम्हाला समजून नाही. बघा, ते मॉडर्न डिझाईनमध्ये पण आहे आणखी.
ये 100 का है.
हे बघा, हे 100 100 रुपये डायमंडचे सगळं. हे बघा, 100 100 रुपयाला. हे बी 100 रुपये का ना?
हाँ, 100.
तर मित्र बघा, हे पण 100 100 रुपयाला आहे. हे बघा, तणमणी पण आहे वरती, आणखी पण आहे.
गोल्ड प्लेटिंग है, कलर नहीं जाएगा.
तर तुम्हाला पाहिजे असेल ना imitation jewellery gold plated, तर तुम्ही इथे येऊन व्हिजिट करू शकता. त्यांच्या काउंटरवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दागिने भेटून जातील, जसे का मंगळसूत्र वगैरे किंवा नेकलेस वगैरे, कानातले वगैरे. ते गोल्ड प्लेटेड आहे. तर मित्रांनो बघा, इथे रांगोळीचे साचे पण आहे. वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला इथे रांगोळीचे साचे पण भेटून जातील. त्यापेक्षा रिंगा वगैरे पण आहे. इसका प्राईस क्या है? 30 रुपये. तर मित्रांनो, 30 रुपयाला आहे. आणि बघा हे, आणि हे साचे
नहीं, 20 का एक है, 50 का तीन है.
20 रुपयाला एक आहे, 50 रुपयाला तीन आहे. हे बघा, याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन भेटून जातील. लक्ष्मीचे पावलं वगैरे.
और हे 15 का है.
तर बघा, हे 15 रुपयाला एक आहे, 50 रुपयाला चार.
50ला चार.
ओके, तर मित्रांनो हे बघा, हे 10 रुपयाला आहे.
और छोटा 10 रुपये का है.
आणि हे बघा, हे पण आहे. आणि यांची प्राईस तर मित्रांनो 50 रुपयाला आहे.
50, 50.
किती पीस आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 पीस आहे.
बारका है, हे 70, हे 80.
तर मित्रांनो, हे 70 रुपयाला आहे. बघ, सेट आहे पूर्ण 70 रुपयाचा. आणि हे 80 रुपयाला सेट आहे. याच्यामध्ये पण किती पीस आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 पीस आहे याच्यामध्ये पण. याच्यामध्ये पण किती? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 पीस आहे याच्यामध्ये पण. डिझाईन खूप आहे याच्यामध्ये. कलर बोलतो, सॉरी, याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन तुम्हाला भेटून जातील. हे बघा, खूप सारे वेगवेगळे डिझाईन आहे. हे बघा, हे 10-10 रुपयेवाले ना, याच्यामध्ये पण तुम्हाला लक्ष्मीचे पावलं, हे बघा, वेगवेगळे डिझाईन आहे. बघा, सूर्याचे डिझाईन, ही याची डिझाईन, त्याचे खूप सारे डिझाईन भेटतील. तसं बघा, हे बघा, अशा प्रकारे. आणि यांची प्राईस काय?
60 का एक है, 100.
60ला एक, 100ला दोन. मित्र बघा, हे साचे आहे ना, 60 रुपयाला एक आहे, 100 रुपयाला दोन आहे. बघा, हँडमेडेड बॅग आहे सगळ्या. 50 रुपयाच्या रेंजमध्ये तिथे लिहिलेलं आहे, 50 रुपयाची रेंज आहे ती. बघा, सगळे पर्स आहे ना, हँडमेड आहे, बघ, 50 रुपयाला. हे बघा, या पर्स पण 50-50 रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये तुम्ही कॉस्मेटिकच्या वस्तू वगैरे ठेवू शकता तुमच्या. हे पण 50 रुपयाला आहे. हे बघा, ही साडीच्या डिझाईनमध्ये आहे. ही पण 50,000 50-50 रुपयाला. बघा, याच्यामध्ये पण खूप सारे वेगवेगळे डिझाईन आहे. हे बघा, हे पण किती सुंदर आहे. खूप सारे तुम्हाला दाखवतो. बघा, इथे आतमध्ये पण आहे. हे बघा, ही पण 50 रुपयाला आहे. अशा 110 रुपये लिहिले आहे याच्यावरती. आणि हिची प्राईस 100 रुपये. ही 100 रुपयाची रेंज आहे ना सगळं? अच्छा, ओके ओके. तर मित्रांनो बघा, ही 100 रुपयाला आहे, ही 110 रुपयाला आहे. याची काय प्राईस आहे? 150 रुपये. मित्र बघा, ही 150 रुपयाला आहे. बघा, किती सुंदर आहे. आणि ही 150 रुपये. ओके. तर मित्र बघा, ही पण 150-150 रुपयाला आहे. आणि हिची काय प्राईस आहे? 150 रुपये. ओके. मित्रांनो, हे पण 150 रुपयाला आहे. नॉर्मल 100-150च्या रेंजमध्येच आहे सगळ्या. आणि त्या सगळ्या दाखवल्या ना बघ तिकडे, ते 50 रुपयाच्या रेंजमध्ये, ते सगळं 50 रुपयाच्या रेंजमध्ये, हे 150 रुपयाच्या रेंजमध्ये आहे सगळं. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.